महाराष्ट्र राज्य सेवानिवृत्त शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि अधिकारी संघटनेच्या मराठवाडा अध्यक्षपदी येतू कराड सर यांची निवड झालेली आहे. सर, या ठिकाणी आपल्याला आजच या ठिकाणी जे राज्याचे अध्यक्ष आहेत मधुकर जंगम यांच्या नेतृत्वात या ठिकाणी आपली मराठवाड्याच्या अध्यक्षपदी निवड झालेली आहे. खरोखरच हे एक आनंदाचा क्षण आहे. सर्वजण आपलं कौतुक करतायत, अभिनंदनाचा वर्षाव आपल्यावर होत आहे. काय वाटतंय, काय प्रतिक्रिया आहे?
खूप आनंद वाटतो आहे, कारण चळवळीत राहणारा मी एक शिक्षक कार्यकर्ता आहे आणि माझी मराठवाडा राज्य सेवानिवृत्त शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व अधिकारी संघटनेच्या अध्यक्षपदी निवड झालेली आहे. माझ्यासाठी तो सुवर्णयुग आहे. त्याचे कारण म्हणजे मला ही जी जबाबदारी दिलेली आहे ती निश्चितच मी ती अतिशय जोमानं आणि अतिशय कष्टानं सांभाळणार आहे.
सर, या ठिकाणी सध्या ही जी महाराष्ट्र राज्य सेवानिवृत्त शिक्षक संघटना जी आहे ती पूर्ण राज्यामध्ये काम करते. तर सध्या या संघटनेचं काय कार्य आहे आणि ते आपण पुढे नेण्यासाठी आपलं पुढील दिशा काय राहील?
ही संघटना म्हणजे महाराष्ट्र राज्य सेवानिवृत्त शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व अधिकारी संघटना आहे. ही सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांचं महाराष्ट्रातल्या सर्व काम करते. कर्मचाऱ्यांचे जे प्रश्न असतात सेवानिवृत्त झालेल्या, त्यांना पेन्शन ऑर्डरप्रमाणे त्यांची पेन्शन प्रत्येक तालुक्याच्या ऑफिसमधून रीतसर, म्हणजे थोडक्यात रूल्स रेग्युलेशन, ज्याला आपण नियम नियमावलीला धरून संबंधित HODने, मग तेथील गटविकास अधिकारी ते अकाउंट विभागाचे क्लार्क आणि त्या सर्व संबंधित यंत्रणेनं पेन्शनर लोकांची कुठल्याही परिस्थितीमध्ये हेळसांड करू नये, त्यासोबतच त्यांचं कार्य तिथं गेल्याबरोबर पूर्ण करावा, कारण ते ज्येष्ठ नागरिक असतात, अशी या संघटनेची भूमिका आहे.
सर, या ठिकाणी आपण परळी तालुका अध्यक्ष म्हणून देखील काम केलेलं आहे आणि निश्चित आपल्या कामाचा एक पायंडा परळीकरांनी पाहिलेला आहे. अगदी एक शिक्षक, मुख्याध्यापक ते या ठिकाणी आता या संघटनेमध्ये तालुका अध्यक्ष तर मराठवाडा अध्यक्षपर्यंत आपण मजल मारलेली आहे. तर एकूणच जर पाहिलं तर या संघटनेचे जे सेवानिवृत्त शिक्षक असतील किंवा अधिकारी असतील तर यांच्या सद्यस्थितीमध्ये काय समस्या आहेत आणि त्या निवारण करण्यासाठी आपली काय भूमिका राहील?
खरं तर महाराष्ट्र शासनाने सेवानिवृत्त होत असलेल्या कर्मचाऱ्यांसाठी अतिशय चांगले नियम घालून दिलेले आहेत. सेवानिवृत्त होणे अगोदर 6 महिने प्रत्येक कर्मचाऱ्यांनी स्वतःची सेवा पुस्तिका अद्ययावत करून पेन्शनची मागणी करणे आणि ज्या दिवशी तो निवृत्त होत असेल त्या दिवशी त्याच्या हातामध्ये PPO मिळाला पाहिजे, पेन्शन ऑर्डर मिळाली पाहिजे, अशी भूमिका शासनाची आहे. परंतु आपल्याकडे जे क्लरिकल विभाग असतो, कारकून विभाग असतो, प्रत्येक कर्मचाऱ्याच्या अंतर्गत जो क्लरिकल विभाग आहे तो क्लरिकल विभाग संबंधित कर्मचाऱ्यांना सातत्याने त्रुटी दाखवून संबंधिताची सेवापुस्तिका आणि पेन्शनची फाईल त्रुटी दाखवून ती वापस पाठवितात. त्यामुळे कालापव्यय या कामामध्ये मोठ्या प्रमाणात होत असतो. राज्य शासनाने खरं तर पेन्शन सेवानिवृत्तीच्या दिवशी त्यांची PPO order दिली जावी असा दंडक आहे. कारण सेवानिवृत्त झाल्यानंतर त्या सेवानिवृत्त कर्मचाऱ्याला त्या ऑफिसमध्ये कुणी विचारतही नाही, कुणी विचारतही नाही. या भूमिकेमुळंच सेवानिवृत्त शिक्षक, मग शिक्षकेतर, मग सर्व कर्मचारी आणि अधिकारी यांची मिळून ही जी संघटना आहे, या संघटनेचा एक वचक आहे. या संघटनेचे जे राज्याध्यक्ष आहेत मधुकर जंगम साहेब, हे डायरेक्ट मंत्रालयामध्ये मग शिक्षण विभागाचे प्रधान सचिव असतील किंवा सर्व विभागाचे प्रधान सचिव असतील, मुख्यमंत्र्याचे प्रधान सचिव असतील, त्यांना भेटतात, त्यांना आमचं गाऱ्हाणं सांगतात, सर्व पेन्शनर्सचं, सर्व विभागाच्या पेन्शनर्सचं गाऱ्हाणं सांगतात. आणि ते गाऱ्हाणं सांगून जे थकीत पेन्शन लोकांचं राहून गेलेलं आहे त्याच्यासाठी बजेटिंग करणे, मग बजेटिंग केलं कोषागार कार्यालयामध्ये तर ते बजेटिंग बऱ्याच जिल्हा परिषदेमध्ये या घटकाकडं दुर्लक्ष केलं जातं. मग ते बजेटिंग डायव्हर्ट होऊ नये, इतर ठिकाणी वापरलं जाऊ नये, हे डोळ्यात तेल घालून पाहावं लागतं. इतकंच नव्हे, मला असं दिसून आलेलं आहे की पहा, आजच्याच बैठकीमध्ये परळी वैजनाथ पंचायत समितीच्या सभागृहामध्ये जी बैठक झाली त्यामध्ये माजी आमदार अण्णाभाऊ गीते यांचे बंधू 90 वर्षे वय झाले, ते शिक्षक होते या परळीमध्ये, आजही शिक्षक ते आहेत, परंतु 80 वर्षे पूर्ण वय झाल्यानंतर त्यांना 20% प्रमाणात त्यांची वाढ मिळायला हवी होती, ती मिळाली नाही अद्याप. आणि आम्हाला आज ते प्रकरण लक्षात आलेलं आहे. या अगोदर मी त्यांना अनेक इथल्या पेन्शनर्सना फोन लावू लावू बोलून घेत होतो बैठकीला की तुम्ही या, तुमच्या काय समस्या आहेत का. तर आज आमचे तालुका सचिव दिनकर येवतेकर यांनी अनेक लोकांच्या त्रुटी या बैठकीमध्ये निष्कर्षानं दाखवून दिल्या की बाबांनो, तुमची पेन्शन तुमच्या PPO ऑर्डरप्रमाणे मिळत नाही आणि त्यामुळं तुमची सेवापुस्तिका तपासून घ्या. अशा विविध समस्यांना सामोरे जात असताना मला स्वतःला असं वाटतं की मी भाग्यवान आहे की एका 90 वर्ष वय असलेल्या शिक्षकाला आज जवळजवळ 5 ते 7 लाख रुपये त्यांची पेंडिंग त्या सेवापुस्तिकेतून निघणार आहेत. आणि अशा पद्धतीची ही संघटना कार्यरत राहून संबंधितांना त्यांच्या पेन्शनच्या ऑर्डरप्रमाणे, बेसिकच्या ऑर्डरप्रमाणे त्यांना आपण मिळवून देणार आहोत. हे आपलं कर्तव्य आहे, ते आम्ही पार पाडणार आहोत.
शिक्षकांच्या प्रश्नावर सरकारची जी भूमिका आहे त्याबद्दल आपलं मत काय आहे?
शिक्षकाच्या प्रश्नाच्या संदर्भामध्ये सरकारची भूमिका दुटप्पी आहे. शिक्षकांच्या बाबतीत पूर्वीचा शिक्षक आणि आता नंतरचा शिक्षक असे दोन भाग केलेले आहेत. खरं तर त्यासाठी आता नवीन शिक्षक झगडतायत. नागपूरच्या अधिवेशनावरती त्यांचा मोर्चा गेला होता. अनेक विधिमंडळामध्ये आमदार महोदयांनी प्रश्न मांडले की त्यांना पेन्शन द्या, जुन्याप्रमाणे, जुनी पेन्शन हक्क योजना त्याप्रमाणे त्यांना पेन्शन द्या. आम्ही पेन्शनर्स आहेत, पेन्शनर्सना सुद्धा त्यांचं बजेट पाहून या राज्याचा अर्थमंत्री असेल किंवा अन्य राज्यमंत्री असेल, अर्थराज्यमंत्री, यांचे डोळे गरगरा फिरायला लागलेत. यांना वाटतं की ह्या लोकांची पेन्शन एवढी देण्याची आवश्यकता काय आहे. परंतु मित्र हो, मी आपल्याला सांगू इच्छितो की त्यांनी या सर्व पेन्शनर्सकडे मानवतेच्या दृष्टिकोनातून बघणं आवश्यक आहे. त्यांनी केलेलं कार्य विसरता कामा नये, कारण पूर्वीच्या शासनाने ज्या तरतुदी केलेल्या आहेत ॲज पर ॲज देण्याची तुमची ड्युटी आहे, कारण तुम्ही जनसेवक आहात, हे तुम्ही विसरू नका. या ठिकाणी मला सांगायचं आहे.
या ठिकाणी आपण शिक्षकांची जे सेवानिवृत्त शिक्षक आहेत, शिक्षकेतर कर्मचारी आहेत, अधिकारी आहेत, यांना एकसंघ करण्याचं काम आता आपल्या माध्यमातून होणार आहे. तर हे जे सर्व या ठिकाणी कर्मचारी आहेत तर यांना आज न्यूज महाराष्ट्र वन चॅनलच्या माध्यमातून आपला काय मोलाचा सल्ला राहील?
सगळ्यात महत्त्वाचं आहे मित्र हो, माझी मराठवाडा या संघटनेच्या मराठवाडा विभागाच्या प्रमुखपदी म्हणजे अध्यक्षपदी निवड केलेली आहे. मी मराठवाड्यातील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व अधिकाऱ्यांना नम्र विनंती करतो की आपण आता प्रत्येक जिल्ह्यामध्ये मी येणार आहे, तेथील अध्यक्षाला भेटणार आहे. त्या प्रसंगी आपण आपली सेवापुस्तिका तपासून PPO प्रमाणे म्हणजे पेन्शन ऑर्डरप्रमाणे तुमची पेन्शन मिळते की नाही ती पहा. एखाद्या क्लार्ककडे जा आणि आपली पेन्शन त्या पद्धतीने मिळत नसेल ॲज अ रूल नियमाप्रमाणे तर तो आपला हक्क आहे, कारण त्याची बाइंडिंग झालेली आहे. हे जे आयोग आहेत पे आयोग, या पे आयोगाप्रमाणे आपल्याला देणं ते हे बंधनकारक आहे गव्हर्नमेंटला, शासनाला. म्हणून या प्रसंगी मी एकच सांगू इच्छितो की पेन्शन ही भीक नाही आहे, हे आपल्या हक्काचं दान आहे, लक्षात ठेवा. आणि त्यासाठी आपण वाटेल ती किंमत मोजू आणि त्यांच्याकडून ते घेऊ. याच्यासाठी आपण संघटित व्हा आणि एकत्रित येऊन या संघटनेच्या पावत्या फाडा. जे मधुकर जंगम राज्यभर काम करतात, उद्या आळंदी या ठिकाणी येणाऱ्या कालावधीमध्ये फार मोठं अधिवेशन होणार आहे. या अधिवेशनाला सुद्धा सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व अधिकाऱ्यांनी उपस्थित राहावे त्या अधिवेशनाला. आम्हीही त्या अधिवेशनाला इथून लक्झरी बस घेऊन जाणार आहोत. तरी आपण संघटित झाल्याशिवाय आपल्याला सरकार सहजासहजी देणार नाही असं मला वाटतंय.
पेन्शन ही भीक नसून तो आपला अधिकार आहे, तो आपला हक्क आहे, असं स्पष्ट मत या ठिकाणी नवनिर्वाचित महाराष्ट्र राज्य सेवानिवृत्त शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व अधिकारी संघटनेचे या ठिकाणी मराठवाडा अध्यक्ष येतू कराड सर यांनी आपलं स्पष्ट मत जाहीर केलेलं आहे. कॅमेरामन दत्तासह मी shrimantkhandekar, न्युजमहाराष्ट्र1 चॅनल.